नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धापरीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत जो कृती कार्यक्रम तुमच्यासाठी आहे त्या कृती कार्यक्रमाबाबतची माहिती थोडक्यात आणि आपल्याला उपयोगी पडणारी अशा भाषेमध्ये घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मागील वर्षापासून आपण नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत वेगवेगळ्या गोष्टी शिकत आलेलो आहोत. त्या शिकत असताना बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समजल्या, काही समजल्या नसतील तर समजून घ्या, कारण की येणाऱ्या कालखंडामध्ये या शैक्षणिक धोरणाअंतर्गत आपल्याला नवनवीन गोष्टींना सामोरं जायचं आहे, शिकून घ्यायचे आहे. त्या शिकून घेत असताना आपल्या कौशल्यामध्ये जी काही वृद्धी आहे ती आपल्याला करावायची आहे. अशा या सर्व गोष्टी शिकण्यासाठी या चॅनलवर सुद्धा तुम्हाला कनेक्ट राहणं अपेक्षित आहे. ते कनेक्ट राहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची जर नोंद झाली तर निश्चित याच नवनवीन गोष्टीपर्यंत मला जाऊन पोहोचता येते. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टी आपण यासाठी पाहत असतो की आपण नवीन शैक्षणिक धोरणाच्या पॅटर्ननुसार आपण विद्यापीठाची डिग्री किंवा पदवी आपण घेणार आहोत. आता या पदवी घेण्याच्या प्रोसेसमध्ये आपल्याला जे काही शिक्षण घ्यायचं आहे ते शिक्षण कशा पद्धतीने व्हावं ह्याची एक प्रत्येक विषयाची नियमावली विद्यापीठाने आपल्यापर्यंत आणून ठेवलेली आहे. ती आपण वाचन करणे, तिचा कृती आराखडा आपल्यासाठी तयार करणे आणि त्या माध्यमातून पुढे जाणे सुद्धा आवश्यक आहे. आता या ठिकाणी प्रश्न तुम्हाला असा पडेल की तुम्ही कोणत्याही शाखेचे विद्यार्थी असाल तरीही तुम्हाला या नवीन शैक्षणिक धोरणाअंतर्गत बदलाला सामोरं जायचं आहे हे लक्षात असू द्या. आता यामध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या महत्त्वाच्या सुधारणाच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं आहे त्या कोणत्या आहेत, तर त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी आपण थोडक्यात तुमच्यापर्यंत आणून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामधील पहिला जो काही भाग आहे तो आहे कौशल्य विकासावर भर, की या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये तुम्हाला तुमच्या अंतर्गत असणाऱ्या ज्या काही गुणाच्या माध्यमातून पुढे जाता येईल त्याच्यावर भर देण्याचा प्रयत्न झालेला आहे. म्हणजेच काय, तर आपल्याकडं काही ना काहीतरी कौशल्य असतं, हिडन कौशल्य त्याला आपण असं म्हणतो, आणि ते कौशल्य जर तुमचं पुढं आलं तर तुम्हाला त्या कौशल्य विकासामध्ये तुम्हाला इंटरेस्ट निर्माण होतो, तोच भाग आपण पुढे न्यावा असा या एज्युकेशन पॉलिसीचा दृष्टिकोन आहे, हे आपण सुरुवातीला समजून घ्यायला पाहिजे. मग विद्यापीठ पातळीवर हा प्रचार असेल किंवा प्राध्यापकांच्या पातळीवर ज्यावेळेस हा प्रचार असतो त्यावेळेस सुद्धा हे आपण समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला आता या पॉलिसीच्या माध्यमातून काय शिकायचं आहे, तर स्वतःच्या अंगी कुठले ना कुठले तरी कौशल्य आपल्याला शिकून त्या माध्यमातून समाज व्यवस्था, समाजाला पुढे न्यायचं आहे, समाजाला शिकवायचं आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्या माध्यमातून आपला रोजगार जो आहे तो रोजगार सुद्धा आपल्याला उपलब्ध करून घ्यायचा आहे. म्हणजेच जी पॉलिसी परदेशामध्ये फार पूर्वीच लागू झालेली आहे त्या पॉलिसीला आपण ज्यावेळेस सकारात्मक दृष्टिकोनातून घेऊ त्यावेळेला आपल्याला या सर्व गोष्टीचं महत्त्व कळेल. कारण जोपर्यंत आपल्याला कुठलंच कौशल्य येणार नाही तर आपण समाजामध्ये असेच फिरत राहू आणि ज्यावेळेस आपल्याला हे कौशल्य निर्माण होईल त्यावेळेला आपण त्या कौशल्याच्या पारंगत होण्यामधूनच आपला व्यवसाय किंवा रोजगार निवडू शकू. हा साधारणपणे अर्थ या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून आपल्याला घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी साधं आणि सोपं जरी उदाहरण आपण पाहिलं तर आपण पाहतो की आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे. आता प्रत्येक व्यक्ती कुठे ना कुठे शेतीशी संबंधित असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, त्याच्याशी संबंधित असणाऱ्या ज्या काही बाबी आहेत, ह्याच्याशी त्यानं कुठे ना कुठे त्याचं नातं जोडलेलं असतं. मग जे विद्यार्थी किंवा जे लोक शेतीच्या कामामध्ये पारंगत होतात त्यावेळेस त्यांना हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण की उत्पन्नाच्या साधनामधून त्यांना जी काही भरभराट येते, कारण त्यांनी शेतीचं कौशल्य सुद्धा निर्माण केलेलं आहे स्वतःच्या अंगी. म्हणजेच शिक्षणामधून या सर्व गोष्टी तुम्हाला शिकल्या जाव्यात किंवा तुम्ही शिकून घ्याव्या असा मुख्य उद्देश या नवीन शैक्षणिक धोरणाअंतर्गत प्रत्येक विषयामध्ये या गोष्टीवर भर दिलेला आहे. आता या ठिकाणी समजून घेण्यासाठी म्हणजे हा जो काही कृती आराखडा असा जो काही शब्दप्रयोग आपण वापरला तो कृती आराखडा कशाच्या स्वरूपात आहे, तर मग तोच आहे श्रम किंवा कामाचे महत्त्व वाढवण्यावर भर दिले गेलेला आहे या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये. आपण असं पाहतो की आज आपले जे काही भारतामधील विद्यार्थी आहेत वेगवेगळ्या देशामध्ये शिक्षणासाठी जातात. आता हे शिक्षणासाठी जातात म्हणजे नेमकं काय करतात, तिथल्या शिक्षणामध्ये आणि आपल्या शिक्षणामध्ये काय फरक आहे हा सुद्धा आपल्याला फरक जाणवायला पाहिजे, लक्षात यायला पाहिजे. आज समाज माध्यमावर या सर्व गोष्टी उपलब्ध आहेत की वेगवेगळ्या देशाची शिक्षण पद्धती, तेथील वातावरण, तेथील संस्कृती, तेथील सर्व काही गोष्टी ज्या आपल्याला नवीन गोष्टीकडे घेऊन जाऊ शकतात. त्याच्यामध्ये आपल्या देशामध्ये सुद्धा ही कल्चर किंवा ही संस्कृती कायम अव्याहतपणे राहत आलेली आहे, जिचं श्रम आणि कामाच्या संदर्भात जी काही प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा वेगवेगळ्या विचारवंतांनी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्यापर्यंत आणून पोहोचवली. फक्त तिला एकदा आपल्याला उजाळा देणं गरजेचं आहे. ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्यांना फक्त आपल्याला पुन्हा एकदा रिशफल करायचं आहे, हे लक्षात घ्या. हा मुख्य दृष्टिकोन नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत विद्यापीठ पातळीवर आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपल्यासाठी या सर्व गोष्टी उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचा फक्त आपण थोडक्यात आशय समजून घेतला, त्याचा जर आढावा घेतला तर आपल्याला हे सगळं समजू शकतं आणि त्या माध्यमातून आपण पुढे सुद्धा जाऊ शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजेच नवीन शैक्षणिक धोरणामध्ये हे स्वतःमध्ये बदल आपल्याला करून घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तिसरा मुद्दा तुमच्यासाठी म्हणजे समजण्यासाठीच तो दिलेला आहे की लोकजागृतीमधून कृती असणार आहे. आता ही कृती कशी असणार आहे की आपल्याला जोपर्यंत ही कृती करण्यासाठी आपला स्वतःचा जो काही दृष्टिकोन आहे तो बदलणार नाही, त्याचबरोबर आपण आपल्यामधीलच चार लोकांचा दृष्टिकोन बदलणार नाही, तोपर्यंत ही कृती सुद्धा समाजापर्यंत जाणार नाही. ह्याच्यासाठी आपल्या सर्वांचं जे काही काम आहे हे काम असं आहे की लोकजागृतीपर्यंत हा सामाजिक जो काही दृष्टिकोन नवीन एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणून ठेवलेला आहे तो आपल्याला नेणं गरजेचं आहे. त्यासाठीच या दृष्टिकोनाचं महत्त्व सांगत असताना किंवा या दृष्टिकोनाच्या माध्यमातून पुढे जात असताना हे मुद्दे सुद्धा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे आपण काय करतो की कुठलीही कृती करण्यासाठी ज्यावेळेस जसा विचार करतो त्याच पद्धतीनं शासन पातळीवर या सर्व गोष्टीबाबतचा विचार फार पूर्वी झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हटलेलं की NEP 2020 म्हणजे 20 पासून या सर्व गोष्टी सुरू आहेत, ज्या की आपल्याला आता नवीन येणाऱ्या पिढीसाठी त्यांचं मार्गदर्शन करणे, त्यांना या सर्व गोष्टी शिकवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. म्हणजे इथं आपण वाक्य लोकजागृतीमधून कृती असणार आहे आणि या कृतीच्या माध्यमातून आपला जो काही देश आहे हा पुढे जाण्यासाठी प्रत्येकाचं योगदान ठरणार आहे हे लक्षात घ्या. म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणाला सामोरे जात असताना आपली दृष्टी सुद्धा त्याच पद्धतीची असावी हे तुम्हाला जर लक्षात आलं तर हे सर्व मुद्दे तुम्हाला समजून येऊ शकतात. त्याचबरोबर शिक्षणातून संस्कार होणार आहे. आता पहा तुम्ही की प्रत्येक फॅकल्टी वाईज जर तुम्ही लक्षात घेतला तर सर्व विद्याशाखासाठी नवीन शैक्षणिक धोरणामध्ये एक पेपर तुमच्यासाठी ठेवलेला आहे. तो कोणता आहे तर त्याला IKS असं संबोधलं आहे. म्हणजे काय, इंडियन नॉलेज सिस्टीम. जर हे आपल्याला लक्षात आले असेल, गेल्या वर्षी प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी या पेपरच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी शिकलेल्या आहेत त्यांना असं लक्षात आलेलं असेल की हा एक संस्कार म्हणजे आपल्याकडे जे ज्ञान उपलब्ध आहे त्या ज्ञानाचा संस्कार आपल्यावर होणार आहे आणि उपलब्ध ज्ञानाची सांगड आपल्याला पुढच्या कालखंडासाठी किंवा येणाऱ्या पिढीसाठी या सर्व गोष्टी कशा वापरता येतील हे या ठिकाणी आपल्याला शिकवलं जाणार आहे. याच्यात सर्वात महत्त्वाची जी काही दृष्टी आपली असायला पाहिजे ती दृष्टी कशी असावी, तर आपण या दृष्टीचा अंगीकार करून आपण त्यांना पुढे नेणं गरजेचं आहे. आणि ही सुरुवात, मग ही सुरुवात कशी होते की ही साधारणपणे वाचन, अलीकडच्या कालखंडात विद्यार्थ्याचं वाचन सुद्धा जे कमी झालेलं आहे तर ते ऐकून सुद्धा या सर्व गोष्टी शिकू शकतात ना, कारण की आज या सर्व गोष्टी तुम्हाला उपलब्ध आहेत. जसं आपण रस्त्यावर किंवा कुठेही फिरत असताना आपल्याला असं दिसतं की बरेचसे विद्यार्थी, नागरिक सुद्धा स्वतःला हेडफोन लावून चालत असतात, बोलताना सुद्धा त्यांच्या कानाला हेडफोन असतात, ते काहीतरी ऐकत असतात. असं आपण गृहीत धरू की ते चांगलंच ऐकत असतील, परंतु ही चांगलं ऐकण्याची सुविधा आज आपल्याला उपलब्ध झाली आहे ना, तर मग आपण ज्ञानासाठी सुद्धा या सुविधेचा वापर करून घेणे अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण जर हे ज्ञानासाठी या सर्व गोष्टी वापरल्या तर निश्चितच सुरुवातीचा जो काही आपला मुद्दा आहे की आपल्या कौशल्यामध्ये सुद्धा त्यामध्ये भर पडणार आहे. आपल्यात जोपर्यंत सुधारणा होणार नाही तोपर्यंत या गोष्टी होणार नाही. म्हणजे विद्यार्थ्यामध्ये आज जे काही सोशल मीडियाच्या प्रभावाखाली जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यावर हा परिणाम होणे आणि त्यांनी पुढे जाण्यासाठीची स्वतःची मानसिकता तयार करणे हा मुख्य दृष्टिकोन नवीन शैक्षणिक धोरणाचा असणार आहे. त्यामुळे आपण या सर्व गोष्टीला सामोरं जात आहोत हे लक्षात असू दे. म्हणजे येणाऱ्या कालखंडामध्ये सुद्धा आपल्याला हे शिक्षण पदवी पातळीवर पहिल्या वर्षामध्ये, दुसऱ्या वर्षामध्ये, म्हणजे आज आपण पहिलं वर्ष दुसरं वर्ष का म्हणालो, कारण की इथपर्यंत आता ही पद्धत येऊन ठेपली. आता याच्या पुढे आपल्याला हे भविष्यामध्ये नेत असताना याच्यामध्ये आपल्याला स्पेशलायझेशन होणार आहे हे लक्षात असू दे. म्हणजे सेकंड इयरला तुमच्या वाटा जवळपास फिक्स झालेल्या आहेत हे लक्षात घ्या, कारण यासाठीच तुम्हाला ह्या नवीन शैक्षणिक धोरणामधून जात असताना, या नवीन शैक्षणिक धोरणाचं अध्ययन करत असताना, पुढे जात असताना या प्रत्येक गोष्टीवर आपल्याला भर द्यावा लागणार आहे. त्यासाठी या काही मुद्द्यांच्या माध्यमातून हे महत्त्व, नवीन शैक्षणिक धोरणाचं महत्त्व, जो कृती आराखडा आहे तुमच्यासाठी हे लक्षात असू द्या. त्यासाठी या सर्व बाबी आपण या ठिकाणी देत आहोत. शेवटचा जो काही मुद्दा आपल्या या पद्धती प्रमाणे, म्हणजे आपली जी काही मेथड आहे, जी बोर्ड रायटिंगची मेथड आपण त्याला असं म्हणतो, की या मेथडप्रमाणे साधारणपणे पाचवा जो काही आपण मुद्दा या ठिकाणी दिलेला आहे की ही सुरुवात कुठं करायची, तर आत्ता सध्या तर हा विद्यार्थी आहे सुरुवातीला, म्हणजे कुणावर आपण ह्या सर्व गोष्टी वाहिलेल्या आहेत तर त्या ठिकाणी विद्यार्थी आहे. आता मात्र आपण सर्वच जण या सुधारणेमध्ये किंवा या सुधारणेचा भाग आहोत हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. कोणत्याही एजमध्ये, कोणत्याही वयामध्ये कोणतीही कृती आपण ज्यावेळेस सुरू करतो तिच्या मागे आपलं एक लॉजिक असतं, आपल्या निर्णयामागची एक पार्श्वभूमी असते. ती पार्श्वभूमी कशा स्वरूपामध्ये झालेली आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कुठलाही निर्णय आपण ज्यावेळेस घेतो त्या निर्णयामागची जी काही आपली भूमिका असते ती भूमिका आपल्याला जर समजली तर मग याची सुरुवात आपल्यापासून करणं गरजेचं आहे. आता कशाची सुरुवात करायची, तर वरील या सर्व मुद्द्यांची. कोणतंही कौशल्य कधी शिकायचं तर आजपासून त्याची सुरुवात आपल्याला करायची कौशल्य शिकण्यासाठी. मग ते जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये जाण्यासाठी तुम्हाला कौशल्य विचारलं जातं. जगामध्ये जाण्याचे स्वप्न आपण बऱ्याच वेळेस पाहतो, मात्र त्याची आपल्याकडं काही कौशल्य नसल्यामुळे आपण त्या ठिकाणी मागे पडतो. म्हणून सुरुवातीला आपल्याला हे कौशल्य निर्माण करायची आहे. आणि मात्र सर्वात महत्त्वाची जी काही गोष्ट आहे, जी काही भारतीय ज्ञान परंपरेने आपल्याला शिकवलेली आहे, जिच्यामध्ये श्रम प्रतिष्ठा किंवा श्रमाचं मूल्य सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, या गोष्टीची सुरुवात आपल्याला आजपासून, आत्तापासून, स्वतःपासून करणं गरजेचं आहे. आणि जर या सुरुवातीचा भाग आपण आत्ताच लक्षात घेतला तर ती सुरुवात करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच या संपूर्ण जगाला मार्गदर्शन करण्याची जी कुवत आपल्या भारतीय शिक्षणामध्ये पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. हे जे आपण शिकणार आहोत त्या शिक्षणाच्या माध्यमातूनच आपल्याला या नवीन शैक्षणिक धोरणाच्या या प्रक्रियेमधून पुढे जायचं आहे. त्यासाठी नवीन शैक्षणिक धोरण त्याच्याबाबतची माहिती ही वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही ऐकतात, परंतु ती ऐकताना सुद्धा त्याच्यामधील महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेणं आवश्यक आहे. पैकी कौशल्य आणि श्रम प्रतिष्ठा या दोन गोष्टी आपण आजच्या या संपूर्ण आपल्या विवेचनामध्ये तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. त्या जर लक्षात आल्या तर निश्चितच आपल्याला या चॅनलवरून अशाच पद्धतीचे मुख्य मेसेज तुमच्यापर्यंत घेऊन येता येतील. आणि आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश मला वाटतं पुरे आहे. धन्यवाद.